वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिले षटक घेऊन येत होतो काळकाई तळसर संघाचा खेळाडू. या चेंडूवर एक धाव.
हा मस्त शॉट शॉट.
या चेंडूवर दोन धावा. सुंदर फटकेबाजी करतोय तो ओमकार. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिले षटक घेऊन येतो काळकाई तळसर संघाचा खेळाडू. या चेंडूवर एक धाव. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते चार, बिनबाद चार. धावफलक हलते ठेवण्याचे ठरतो तो ओमकार. सुंदर फटकेबाजी, एक दुहेरी एकेरी धावा जमा करण्याचे ठरतो तो ओमकार. सुंदर गोलंदाजी करतो शुभम. हे सुंदर फटका, त्याचे सुंदर क्षेत्ररक्षण होते. दोन धावाच्या सीमारेषेवर. शुभमच्या पुढचा चेंडू ओमकारसाठी. सुंदर फटका. एक षटकाचा खेळ समाप्त होते. धावसंख्या होते पाच. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकला नाना. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन येतो तो काळकाई तळसर संघाचा खेळाडू. संघाकडून पहिलं संघाकडून दुसरा वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येत होतो. या चेंडूवर आत्मघातकी फटका मारून बाद होतोय तो फलंदाज. त्याची जागा घेण्यासाठी होतो batsman name
Nitesh.
batsman name Ritesh Nikesh Nitesh
मी मी
Mitesh. सुंदर फटका या चेंडूवर एक चोटी धाव घेण्याचे यशस्वी ठरतोय तो मितेश. धावसंख्येत भर. धावसंख्या होते सहा, एक बाद सहा. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकसाठी. गोलंदाज तयार, फलंदाज तयार. सुंदर फटका. या फटक्यावर चार धावा.
तीन बॉल तीन बॉल.
चार धावावरचा क्षेत्ररक्षक काही करू शकत नाही. या धावसंख्येत भर पडत ते अवांतर धावसंख्येत भर. धावसंख्या होते अकरा. पुन्हा अवांतर धाव. धावसंख्या होते बारा. एक बाद बारा.
असे बॅटिंग बॅटिंग आला स्कोर. शॉट.
सुंदर फटका, त्याचे सुंदर क्षेत्ररक्षक. पहिल अजूनही दुसरं षटक मैदानात.
लोड नको करू, दोन दोन खेळ.
ओमकार बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्याची ठरतोय. एक चोरटी धाव घेण्याची ठरताय ते पोपे संघाचे खेळाडू. धावसंख्या होते तेरा. अजूनही दुसरं षटक मैदानात आहे. हा सामना तीन षटकाचा होणार आहे. सर्व क्रिकेट प्रेम प्रेमी व क्रिकेट संघाने याची नोंद घ्यायची. आता
हे नो बॉल आलाय बघ.
पंचांचा नो करार.
आताचे दोन आहेत ना.
या चेंडूवर दोन धाव, धावसंख्या होते पंधरा. गोलंदाज तयार, फलंदाज तयार. बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्यास ठरतात. पुन्हा अवांतर धाव.
मस्त आला स्कोर, आला स्कोर,
खराब अशी गोलंदाजी करतोय तो गोलंदाज.
आलाय आलाय स्कोर आलाय.
काय खराब गोलंदाजी होते ते काळकाई तळसर संघाच्या बाजूने.
शॉट.
सुंदर फटका तसे सुंदर क्षेत्ररक्षण होते. चार धावाच्या सीमारेषेवर एक खतखणीत फटका होता तो ओमकारच्या बॅटमधून निघालेला, पण क्षेत्ररक्षण होतंय काळकाई तळसर या संघाच्या बाजूने. धावसंख्या होते सतरा. दोन षटकाचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या होते सतरा. अंतिम षटक मैदानात. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकला.
हे डॉट नको फक्त.
पंचांच्या उजव्या बाजून मारा करताना गोलंदाज, गोलंदाज तयार, फलंदाज. चेंडू काय फलंदाजाला कळत नाही. या चेंडूवर फलंदाज बाद होतोय. संघाला बसलेला दुसरा धक्का. त्याची जागा घेण्यासाठी होतोय तो दिनेश.
नितीश.
गोलंदाज
शॉट या आला आला दोन आहे.
दोन आहे, दोन आहेत.
या चेंडूवर दोन धावा. सुंदर फटकेबाजी करतोय तो दिनेश.
हे स्टंप लाव स्टंप.
दिनेश बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्यात यशस्वी ठरतोय तो. पंचांच्या उजव्या बाजून गोलंदाजी करतोय तो काळकाई तळसर संघाचा गोलंदाज. सुंदर फटकेबाजी करतोय तो पोपळी संघाचा दिनेश. दिनेश बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्यास ठरतोय.
नाही नाही बॉल आहे बॉल.
पंचांनी निर्णय द्यायचा आहे. या चेंडूवर दोन धावा.
दुसरी ओव्हर आहे. किती आला?
सुंदर फटका, सुंदर फॉलो मध्ये क्षेत्ररक्षण करतोय तो स्वतः गोलंदाज.
हे ढकल ढकल.
अजून अंतिम षटक मैदानात आहे ते काळकाई तळसर या संघाचे.
शॉट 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 मस्त.
सुंदर फटका तसेच गाचाळाचे क्षेत्ररक्षण होते ते चार धावाच्या सीमारेषेवर. धाव संख्या होते पंचवीस.
हे किती बॉल आहेत?
एक बॉल असेल.
हे नाही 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 वाईड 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 वाईड.
पंचांनी निर्णय द्यायचा आहे. अवांतर धाव. धावसंख्या होते सव्वीस.
हे भाऊ जागेवरच खेळ. गेली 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 मस्तच.
पुन्हा सुंदर फटका. धावसंख्या होते तीस. जिंकण्यासाठी अठरा चेंडू आणि एकतीस धावांचं उद्दिष्ट ठेवलंय ते.
हे टप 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 फुलटोस नको.
सूरजचा पुढचा चेंडू.
गेला बघ.
सुंदर फटका या चेंडूवर दोन धावा.
बॉल लागेल तोंडाला.
हा जेवण नाही केलं. अरे ऋतू मेघे जेवायला येतो घरी. हा
पंचांना निर्णय द्यायचा आहे. सुंदर गोलंदाजी करतोय तो सूरज. सूरजचा पुढचा चेंडू काळकाई अवांतर धावसंख्येत बाहेर पडते. धावसंख्या होते तीन. अजूनही पहिलं षटक मैदानात आहे ते. सुंदर फटका, या फटक्यावर दोन धावा. धावसंख्या होते पाच. सुंदर फलंदाजी करतोय तो काळकाई तळसर संघाचा खेळाडू. तसेच सूरजचा पुढचा चेंडू फलंदाजीसाठी.
हा बॉल
चेंडू काय फलंदाजाला कळत नाही.
आत घे जरा.
अवांतर धावशी धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते सहा, बिनबाद सहा.
ए
या चेंडूवर एक धावा.
एक आहे, एक आहे रे. गेला गेला.
धावसंख्या होते सात.
हे मिडलच ठेव.
दहाच्या सरासरी स्कोर ही पूर्ण करायचा तो काळकाई तळसर या संघाला स्पर्धेच्या नियमानुसार एक धाव. अजूनही पहिलं षटक मैदानात सूरजाचं. सुंदर फटकेबाजी करतो तो काळकाई तळसर संघाचा फलंदाज. सुंदर फटका या चेंडूवर खणखणीत चौकार निघतोय तो काळकाई तळसर या संघाच्या बॅटमधून.
बॅटर आला.
नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईकसाठी संदेश.
टप्पाच पडला बॉल. टप्पा पडला असता ना आला असता.
धावसंख्या होते बारा. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं शतक घेण्यात येतो नाना. नाना बघा फलंदाजाला जखडून ठेवण्यात यशस्वी ठरतो की नानाचा पुढचा चेंडू संदेशासाठी. संदेश बघा आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्यात यशस्वी ठरतो. सुंदर फटका, या फटक्यावर चार धावा, चार धावा. धावसंख्या होते सोळा. सुंदर फटकेबाजी करतायत ते काळकाई तळसर या संघाचे खेळाडू. चेंडू काय फलंदाजाला क्षेत्ररक्षकाला समजत नाही आहे. पुढचा चेंडू नानाचा. नाना बघू नऊ धाव या चेंडूवर. अवांतर अवांतर धावसंख्येत बरोबर आहे. फलन गोलंदाज चल बिचल होते. पुन्हा अवांतर धाव बरोबर धावसंख्या होते अठरा. गोलंदाजाला काय समजत नाही, काय करू ते काय नको करू. आता नानाचा पुढचा चेंडू, या चेंडूवर दोन धाव. सुंदर फटकेबाजी करतोय तो संदेश. चल बिचल करून सोडलाय तो गोलंदाज नानाला. संदेशची सुंदर फटकेबाजी करतोय तो संदेश. संदेश बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा यशस्वी ठरतोय. या धाव या चेंडूवर चार धावा. सुंदर फटकेबाजी करताय ते काळकाई तळसर या संघाचे. सुंदर एक हाती सामना काळकाई तळसर ओढून आणण्यात संदेश यशस्वी ठरतोय. सुंदर फटका तसेच सुंदर क्षेत्ररक्षण करतो तो नाना. नाना बघूच फलंदाजाला जखडून ठेवण्यात यशस्वी ठरतोय का?
हे दोन इथे घे. हा मस्त.
त्या चेंडूवर धावचीत होतो तो काळकाई तळसर या संघाचा खेळाडू. संघाला बसलेला सारनाथ तळसर नाणेफेकीसाठी यायचे. सारनाथ तळसर.
हे बॉल डॉट पाहिजे तुझा.
नानाचा पुढचा चेंडू काळकाई तळसर या संघाच्या
हे घे घे हातात घे.
निर्धाव चेंडू.
झाली वर.
आता रोमहर्षक सामना होणार नक्कीच. सात चेंडू मध्ये सहा धावांची आवश्यकता होती काळकाई तळसर या संघासमोर. तसेच एक अनुभवी गोलंदाज गोलंदाजीसाठी येतोय तो दिनेश. दिनेशचा पुढचा चेंडू काळकाई तळसरच्या फलंदाजीसाठी. या चेंडूवर एक धाव, हलकासा तटून काढलेला चेंडू.
Bowling bowling.
धावसंख्या होते सव्वीस. एक चौथी धाव घेण्याची ठरतायत ते काळकाई तळसर या संघाचा खेळाडू. नॉन स्ट्राईकचा फलंदाज स्ट्राईक साठी. बघू आपल्या संघासाठी किती धावा जमा करण्याची ठरतय. बघू दिनेश फलंदाजाला जखडून ठेवण्याची ठरतोय काय. दिनेश तयार, फलंदाज तयार. अवांतर धाव दिशे फलंदाजाला जखडून ठेवण्यात, माफ करा, अवांतर धावेत भर पडते. सुंदर फटका. जिंकण्यासाठी एक धावेची आवश्यकता आहे ती काळकाई तळसर या संघाला. सुंदर फटकेबाजी या चेंडूवर एकूण.